लाजाळू काजल मराठी गोष्ट. एक गाव होतं, फुलांच्या सुगंधानं भरलेलं, हिरव्या शेतानं नटलेलं. त्या गावात एक छोटी गोड मुलगी राहत होती, काजल. पण सगळे तिला लाजाळू काजल म्हणायचे, कारण काजल बोलायला खूपच कमी आणि नवीन लोकांसमोर तर एकदम शांत. शाळेतही ती सर्वात मागच्या बाकावर बसायची. शिक्षकांनी प्रश्न विचारला की काजल चेहऱ्यावर हात ठेवून हळूच खाली पाहायची. वर्गातील मुलं तिची चेष्टा करायची, अरे बघा ना, लाजाळू काजल पुन्हा लाल झाली. काजलचं मन दुखायचं, पण ती काही बोलत नसे. एक दिवस शाळेत गोष्टी सांगण्याचा कार्यक्रम ठेवला गेला. प्रत्येक विद्यार्थ्याने स्टेजवर जाऊन गोष्ट सांगायची होती. काजलच्या वर्गात गडबड उडाली. काजल स्टेजवर? अरे ती तर बोलतच नाही. लाजाळू काजल काय गोष्ट सांगणार? काजलला भीती वाटली. ती घरी आली आणि आईजवळ बसून रडली. आईने तिचा हात धरला. काजू, तू लाजतेस म्हणून वाईट नाही, पण तुझ्या मनात सुंदर गोष्टी आहेत, त्या जगाला ऐकायला मिळायला हव्यात. आईने तिला रोज छोट्या छोट्या गोष्टी सांगायला लावल्या, कधी आरशासमोर, कधी अंगणात, कधी बाहुल्यांना. हळूहळू काजलचा आत्मविश्वास वाढू लागला. कार्यक्रमाचा दिवस. स्टेजवर काजलचं नाव झालं. हॉल शांत झाला. सर्वजण तिला बघत होते. काजलने खोल श्वास घेतला, आईचे शब्द आठवले आणि गोष्ट सांगायला सुरुवात केली. तिचा आवाज सुरुवातीला हलका होता, पण गोष्ट रंगात आली तसा तिचा तोल सावरला. मुलं लक्षपूर्वक ऐकत होती. गोष्ट संपताच सगळीकडून टाळ्या वाजल्या. शिक्षक म्हणाले, आजच्या कार्यक्रमातील सर्वात सुंदर सांगितलेली गोष्ट काजलची. काजलच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच मोठं हास्य झळकलं. तिच्या मनात उगवलेली भीती कुठेतरी विरून गेली. त्या दिवसानंतर काजल आधीसारखी लाजाळू राहिली नाही. आता ती आत्मविश्वासाने बोलू लागली, मित्र बनवू लागली आणि गोष्टी सांगण्यात तर ती शाळेत प्रसिद्ध झाली. लोक अजूनही तिला लाजाळू काजल म्हणायचे, पण आता त्या नावात चेष्टा नसून प्रेम आणि अभिमान होता. गोष्ट शिकवण: लाजणे चुकीचे नाही, पण आपल्या आत दडलेली प्रतिभा बाहेर आणायला थोडं धैर्य दाखवलं तर आपण स्वतःलाही आश्चर्यचकित करू शकतो.